छावा चित्रपट रिलीज झाल्यानंतर त्याच्यावर सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही प्रतिक्रिया आल्या. छावा चित्रपटाच्या स्टोरीवर ज्यांनी आक्षेप घेतला त्या यादीत इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांचं सुद्धा नाव होतं. संभाजी महाराजांचे खरे शत्रू हे छत्रपती शिवरायांच्या प्रधानमंडळातले होते, असं विधान त्यांनी केलं होतं. त्यानंतर इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याच्या धमकीचा फोन आला. तो फोन प्रशांत कोरटकर यांचा असल्याचं इंद्रजित सावंत यांनी फेसबुक पोस्टमधून सांगितलं होतं. इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि तो गुन्हा छत्रपती शिवरायांच्या Raigad भूमीतल्या कर्जतमध्ये दाखल व्हावा, अशी मागणी घेऊन मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि शेकापतर्फे निवेदन देण्यात आलं. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना दिलेली धमकी कदापिही सहन करणार नसून लवकरात लवकर प्रशांत कोरटकर यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. पाहुयात.
सध्या महाराष्ट्रामध्ये जी विवादास्पद घटना चालू आहे ते नागपूरमधील प्रशांत कोरटकर या व्यक्तीने इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन करून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच या marathi मातीचे आपले हृदयस्थान शिवाजी महाराज यांच्याबद्दल अपशब्द वापरले, ते निंदनीय असून आणि त्या त्यामुळे शिवप्रेमींच्या भावना दुख प्रचंड दुखावलेल्या आहेत. आणि त्यामुळे भारतीय शेतकरी कामगार पक्षातर्फे अशी मागणी करतो की की त्यांनी आमचं निवेदन स्वीकारून त्याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि महाराष्ट्र प्रशासनाने त्याच्यावर कारवाई करावी आणि त्यांना जेरबंद करावे. ही मागणी अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्षातर्फे आहे. ही मागणी आम्ही करतो.
आज मराठा सेवा संघाच्या माध्यमातून शिवद्रोही प्रशांत कोरटकर ह्या नराधमच म्हणायला लागेल त्याला, यांनी इंद्रजित सावंत यांना कॉल करून त्यांच्यावर जे त्यांना अशी जी काही शिवीगाल केली असेल, मराठा समाजाला शिवीगाली केली असेल, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि जिजाऊंबद्दल त्यांनी जे त्याच्या अपमान हां अपमानकार त्यांच्या व वक्तव्यावर त्यांनी अशा प्रकारचं शिंतोडे ओढले, निष्कलंक असे शिंतोडे ओढलेले आहेत. तर त्या या ठिकाणी आम्ही कर्जत मध्ये एक मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आपल्या कर्जतचे पी आय सुरेंद्र गरड साहेब यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलं, नागपूर येथे जर गुन्हा नोंद होऊ शकतो, कोल्हापूर येथे होऊ शकतो, जालना इथे होऊ शकतो, तर ही Raigad ही शिवरायांची राजधानी आहे ना, या राजधानीमध्ये कर्जतमध्ये सुद्धा एफ आर इथे नोंदवला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. आणि त्या मागच्या दोन तारखेला सुद्धा संभाजी ब्रिगेडने दिलेले आहे. आज आम्हाला समजलं का शेतकरी कामगार पक्षाने सुद्धा दिलेले आहे. जर त्यांचा एफ आय आर जर नोंदवला नाही आहे तर पुढील जी दिशा म्हणजे आज विविध संघटना असतील, पक्षसुद्धा असतील, जर एफ आय आर इथे नोंदवलं नाही तर पुढच्या याला सामोरे प्रशासन जबाबदार असेल, एवढंच या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सांगतो. कारण प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या ठिकाणी मागे तो सोलापूरकर एक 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 नको ते नराधम असे उठून जर श- छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज किंवा जिजाऊंबद्दल जर आक्षेपार्ह निद विधान जर करत असतील ते आम्ही कुठेही खपवून घेतले जाणार नाही. या ठिकाणी आमची मराठा सेवा संघाची मागणी असेल.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे या महापुरुषांची सातत्याने या दोन हजार तीन पासून सतत बदनामी होते आणि या बदनामीची विशिष्ट प्रवृत्तीकडून होते. माझा एकच सवाल आहे की ही प्रवृत्ती मी आता बाकीचं सांगितले भोसले साहेबांनी ते नाही सांगणार, पण या प्रवृत्ती आणि ही क्रोनॉलॉजी समजून घ्या. क्रोनॉलॉजी काय आहे की कोरटकर विधान करतो पंचवीस तारखेला, पंचवीस तारखेला विधान केल्यानंतर तो कोरटकर टी व्ही नाईन किंवा इतर प्रसार प्रसार माध्यमासमोर येतो तुरंत. त्यावेळी सर्व प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला माहीत असतं. त्याच्यानंतर त्याला जनक्षोभ उचलतो, पूर्ण महाराष्ट्रात संताप होतो. त्याच्यानंतर होतं काय तर त्याला पोलीस बंदोबस्त दिला जातो जो शिवद्रोही आहे, आणि या पोलीस बंदोबस्तातून हा बहादर गृहमंत्र्याच्या आणि पोलीस प्रशासनाच्या नाकावर टिचून इंदोरला पळून जातो. याला जबाबदार कोण आहे? मग जर पोलीस प्रशिक्षण प्रशिक्षण म्हणजे प्रोटेक्शनमधून एखादा व्यक्ती पळून जात असेल तर कुठेतरी ही व्यवस्था कुठेतरी याला इंटेन्शन आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की मानसिकताच नाही या शिवद्रोहाला अटक करण्याची. आणि जी जर मानसिकता नसेल तर संभाजी ब्रिगेडनी दोन तारखेला तर निवेदन दिलेच आहे, सी एस पी ऑफिसला मेलही केलेला आहे. आज मराठा सेवा संघ आज पी I Surendragad साहेब यांनी सकारात्मक भूमिका घेतली. एफ आय आर हा कर्जत ते स्वराज्याच्या राजधानीत एफ आय आर झालाच पाहिजे आणि जर स्वराज्याच्या राजधानीत एफ आय आर होत नसेल तर स्वराज्याच्या राजधानीतून आंदोलन महाराष्ट्रभर पोहोचेल आणि मग ते जहाल झाले तर त्याला पोलीस प्रशासन आणि गृह मंत्रालय जबाबदार राहील, हे असं मी म्हणू शकतो.
हा पुरोगामी महाराष्ट्र राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा महापुरुषांनी घडवलेला आहे. हा समतेचा संदेश देणारे या महापुरुषांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये काही विधा विघातक प्रवृत्तीचे लोक कोरटकरांच्यासारखे इतिहास संशोधक इंद्रजित सावंत साहेबांना धमकी देतात. हा वैयक्तिक धमकीचा विषय नाही. इंद्रजित सावंत हे मान्यताप्राप्त इतिहास संशोधक आहेत आणि इतिहासावर त्यांनी पुस्तकं लिहिलेली आहेत. हा वैयक्तिक धमकीचा विषय नाही, तर त्या धमकीमध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पळपुटे असा उल्लेख त्याच्या धमकीमध्ये आहे. जेम्स लेननी जे दोन हजार तीनला Hindu King in Islamic India नावाचं जे बदनामीकारक पुस्तक लिहिलं, त्याच्यामध्ये राजमा